हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज चाललेली आहे श्रावणमास यात्रा, पण त्या श्रावणमास यात्रेमध्ये यावेळेस मी नाही आहे, पण आपल्या सगळ्यांना सोडण्यासाठी मी आज निघालेले आहे. मी हा खास ब्लॉग बनवते कारण की दरवर्षी श्रावणमास ट्रिपचा माझा ब्लॉग असतो, पण यावेळेस ना नाही मी जाऊ शकली. पण ठीक आहे, आठ दिवस नाही, निदान आज मी त्यांना सोडायला चालले तर आज तर ब्लॉग बनवेल म्हणून हा मी ब्लॉग कंटिन्यू करते. इकडे युवांश झोपलेला आहे, त्याला जरा वेळ ठेवते मी आणि चला बघूया बाकी बसमध्ये कोण कोण आहेत ते. अजून काही पूर्व अजून काही राहिलं का?
माझी चप्पल ए फुले चप्पल माझी.
चल निघा. म्हणजे तुझी चप्पल पाहिजे का? म्हणजे चालले तुम्ही?
हा येता तुम्ही?
बाय बाय. नको, जा तुम्हीच. चला निघा. जा. कसे आहात? आम्ही येऊ पुढच्या वर्षी येऊ आम्ही. हाय बोला. हो ना मग बोला. हाय, कशात?
बरे.
हा
नाही ते व्हिडिओ घ्यायला
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ. चला सगळ्यांना हॅपी जर्नी, हॅपी जर्नी. चला बसा. बसले का? अच्छा ठीक आहे, चला.
नाही पडला नाही रे.
नेहमीप्रमाणे लेट, सगळ्यात लेट.
आंघोळ नव्हती दिली, केले की नको माहित.
गणपती बाप्पा मोरया. न्यू बस आहे वाटतं एकदम. कुठे आहे सगळेजण? सगळ्यांना हॅपी जर्नी. कसे आहे सगळे? आई बरी आहेस का? बाबा बाबा पट्ट बिट्ट लावून सगळी चाललाय. हाय. अरे मामी तुम्ही पण का? अरे देवा, मला टाकून चालली सगळी. चला.
तयारी कर अशी नारळ बिरल फोडा फोडा. चिनू
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, आई माऊलीचा जय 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 महादेव, जय मल्हार.
चिनू जा पुढे.
पहिला मेन गरज आहे, पगली फिरायला चाललाय ना. ना मला मला दोन दे.
पूर्वा कुठे गेली?
ओके, सगळ्यांना हॅपी जर्नी.
उद्या ना तर तू ना मला ना.
भाकरी माझ्या घराची तुम्हाला.
कोण आहे?
नाना नाना तुम्हाला माझ्या तरफसे भाकरी दिला ना का तर संपवा सगळ्या.
मस्त मस्त.
चला तर सगळ्यांना हॅपी जर्नी. इकडे सीताराम नाना, इकडे पप्पा आहेत, इकडे नाना आहेत, रामचंद्र नाना. नाना हाय करा. आपले अशोक नाना आणि जोडीदार हाय.
एसी बस
इकडे बागेशताई, दोन सीटांचे एक माणूस चिनू बस तशी पटकन.
थांब ना, आहे ना त्याची बायको.
इकडे मम्मी, मम्मी हाय हाय. पूर्वा, आठ दिवस तुझ्या नवऱ्याला बांधून घे.
जा तिकडे आता पाठी जा मम्मी.
आठ दिवस तुझ्या नवऱ्याला बांधून घे. हाय नाना, नमस्कार, Happy journey.
नमस्कार नमस्कार.
काय बोलता का तुम्ही?
आम्ही बोलायचं लय काही, पण आता नाही आम्ही बोलू शकत.
आता मी आता पुरतीच आहे, आता मी चाललो.
नाही, मग आता आम्ही काय करणार?
चला हॅपी जर्नी. हाय हाय, तुमचा प्रवास सुखाचा हो.
तुम्ही आले ना.
हाय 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 करा.
हाय.
हाय हाय हो ना. हाय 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 नाना, हॅपी जर्नी. मामी, आई, हाय हाय हाय. यो सीट फक्त माझ्यासाठी, तू एकट्याला यो सीट का? तुझीच मजा आहे बाबा. चला बाय सगळ्यांना, सगळ्या जा व्यवस्थित या. बोल
आता याचा पुढचा ब्लॉग ब्लॉग जो आता आम्ही कंटिन्यू करणार आहे, ठीक आहे, because यांना आम्ही घेऊन नाही चाललोय.
नाही पॉइंट
तुम्ही सगळे मला व्हिडिओ पाठवा ग्रुप मध्ये, मग रोज ब्लॉग
नाही
चालूच नाही होणार तो.
टाकत जाईन मी घरी बसून. ओके
इन्व्हर्टर नाही लावला नाना त्याला. आता एक काम करता का,
सही आहे, सही आहे. पैसे वाचवायची ट्रिक यांची.
चला उतरू का आई खाली आता?
आपला इन्व्हर्टर आहे ना,
अजून का थांबलोय आपण? कोणासाठी थांबलोय?
मी उतरू का राहू इथंच?
कोणाला हिला उतरायचं? ए बाबा निंग तू, निंग तू, निंग जा.
मेन टाइम झाला तर सगळं कारणीभूत आणू आताच म्हणून तिन्ही वर्षी
दे ना एक ठेवून.
बाय.
नाना म्हणा झालं.
माझी इज्जत घालू नको. श्रावण मास माझी माझी इज्जत आहे. हा आधीच सांगता.
ठीक आहे, काही पैसे बिशे देता का तिला?
हा चिनू पापा द्या जरा, आवरे माणसं बघतान. द्या पहिला. नाही नाही मी नाही जाणार. नाही मी दे नाही द्यायला.
या नाना टाका वीस रुपये टाका टाका.
हा द्यावा लागतील तरच तरच ब्लॉग.
ये द्या.
आई
महादेव नानानी दिले
बाबा द्या लवकर. माधव नानाने दिलं. लोक बघता ना. नाही जा असं नाही, मी नाही जाणार. हा का मी जाणार नाही.
ए बाबा
दे लवकर द्या.
ऑलरेडी भाकरींच्या मुलं
धर.
बाय.
आई जोर
चला ड्रायव्हर दादा, सगळ्यांना सावकाश न्या, सावकाश आणा. Happy journey. Bye.
मोरया, बाय. अशा प्रकारे मस्त की सगळेजण गेलेले आहेत आणि त्यांना आपण टाटा करून निघालेलो आहोत. आता घरी आले मी आणि आता बघूया जर त्यांचे व्हिडिओज आले, फोटोज आले तर आपण ब्लॉगमध्ये ॲड करूया आणि आजचा ब्लॉग मग पुढे कंटिन्यू करा.
नाना आता कुठे पोहोचलो आपण?
तुम्ही या पाठवले का मला?
रंकाळा तलावाच्या इथे पोहोचले आहोत. आता आम्ही डायरेक्ट दर्शनासाठी जाणार आहोत मंदिरामध्ये. हो आले ना तुम्ही.
मी नाही आलो. ते ना बोलतो थोडं.
नाना ब्लॉग कंटिन्यू करायचं कारण माहिती का काय आहे? आपली ब्लॉगर अनुराधा पाटील ही आपल्यासोबत ट्रिपला नाही, पण तिने आपल्याला असं सांगितलेलं आहे का हा तुम्ही सर्व शूटिंग घ्या आणि मला तुम्ही पाठवा, मी तुमचा ब्लॉग पूर्णपणे एडिटिंग करून देईल तुम्हाला.
हा, की सर्व शूटिंग घ्या तुम्ही. आणि लोकांना त्याचा निदान.
म्हणजे ती असल्याचा पण आपल्याला भास होईल असं तिचं म्हणणं आहे.
हा, ओके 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 ओके, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
बघू शकता तुम्ही मस्तपैकी रंकाळा तलाव, भारी असा व्ह्यू आहे.
गाईज, आम्ही रिसेंटली कोल्हापूरला पोहोचलोय महालक्ष्मी मंदिरात. आता एंट्री घेतोय. गाईज, आमचं जस्ट दर्शन झालंय. आम्ही दर्शन घेऊन इथे तळावर आलो.
दर्शन घेऊन कोणत्या तलावावरती आलोय बाप्पा? पप्पा तलाव कुठला आहे पप्पा? रंकाळा. मस्त आहे.
पाणी ठेवायला का आपण?
दर्शन वगैरे झाले आणि आता आमची चालू आहे नाश्त्याची सोय. चिनू, काय सांगितलं नाश्त्याला? झटका.
जत्ता पाणीपुरी.
झटका पाणीपुरी.
पाणीपुरी खाल्ली, बट आम्ही दाखवली नाही.
कारण की ती झटका आणि पटकन होती.
संपी त्याच्याकडून खाल्ली.